नमस्कार. रविवार 23 जून 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांचे शेअर्स. संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांचे शेअर्स असं विषय घ्यायची दोन कारणं. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी अलीकडच्या काळामध्ये मोदी सरकारचा तिसऱ्या कालखंडाला सुरुवात झाली आहे. मोदी सरकारमध्ये स्वतः मोदींनी जशी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, तशी त्यांच्याबरोबर अनेक मंत्र्यांनी काही विविध खात्यांचे मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. अर्थात मंत्रिपदाची शपथ घेताना काही ते अमुक एक खात्याचा मंत्री म्हणून शपथ घेत नाहीत, तर ते त्या मंत्रिमंडळाचा सभासद, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा वेगवेगळ्या पदांती घेतात, ही गोष्ट खरी. आणि मग पंतप्रधान त्यांचं खाते वाटप जाहीर करतात. हा व्हिडिओ रेकॉर्ड करायची वेळ होईस्तोवर त्यातल्या सगळ्यांचं खाते वाटप जाहीर झालंय आणि त्यातल्या बहुतेकांनी त्या त्या खात्याचा कारभारही स्वीकारलाय. आणि याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून अत्यंत वेगानं किंवा लक्षणीय अशी घोषणा जर कोणी केली असेल तर ते संरक्षण खातं आहे. राजनाथ सिंग हे तसे धीम्या प्रवृत्तीचे, ज्येष्ठ वृत्तीचे, वयाचे, असे अनुभवाचे असे मंत्री आहेत, पण त्यांनी केलेली एक घोषणा ही खरं सांगायचं म्हणजे आपल्या संपूर्ण राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं स्वरूपच येणाऱ्या काळामध्ये बदलेल अशी घोषणा आहे. त्या प्रमाणामध्ये त्या घोषणेकडे आपल्याकडच्या समाज माध्यमांनी आणि प्रसार माध्यमांनी बघितलं का, हा वेगळा विषय आहे. कदाचित त्यांनी बघितलं नसल्यामुळेच ती बातमी महत्वाची आहे, ही बाब अधोरेखित होते का याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. खरं सांगायचं म्हणजे राजनाथ सिंग यांनी केलेली घोषणा ही अपेक्षित होती की नव्हती ही गोष्ट वेगळी. त्यांनी केलेली घोषणा अशी आहे की येणाऱ्या वर्षामध्ये एक विशिष्ट रक्कम आपण संरक्षण विषयक उत्पादनांच्या निर्यातीपासून मिळवू. ती रक्कम योग्य की अयोग्य, छोटी की मोठी, याच्यामध्ये नंतर जाता येईल, खरं म्हणजे जाण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये असलेली सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्या स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासामध्ये हे पहिल्यांदा होत आहे की आपलं केंद्र सरकार इतक्या उघडपणानं जाहीर करतंय की आम्ही संरक्षण खात्यामधनं काही गोष्ट निर्यात करू इच्छितो. मग ते कदाचित सेवा असेल, कदाचित ते तंत्रज्ञान असेल, काही प्रमाणामध्ये एक्सपर्टीज असेल, काही प्रमाणात शस्त्रगोळे असतील, काही प्रमाणात विमानं असतील, काही प्रमाणात त्याचे स्पेअर पार्ट असतील, काही प्रमाणात पाणबुडे असतील, विविध वस्तू असतील. पण इतक्या मोकळेपणानं, इतक्या उघडपणानं अशी चर्चा आणि तीही पाच आकडी संख्या देणं, हे गणित आपण लक्षात घेण्याजोगं आहे.
बरं, ही घोषणा अशीच जर कधीतरी आली असती तर त्याच्याकडे फार मोठ्या प्रमाणावरती लक्ष द्यावं असं कदाचित मला वाटलंही नसतं आणि मी त्याच्यावरती बाजारगप्पांचा व्हिडिओही केला नसता. पण जे माझे जुने प्रेक्षक आहेत, श्रोते आहेत, जे माझा Chandrashekhar Tilak या यूट्यूब चॅनलचे पहिल्यापासूनचे सभासद आहेत आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती जे मी विविध व्हिडिओ रिलीज करत असतो ते अत्यंत चांगुलपणाने पाहून त्याच्यावरती अभिप्रायही देत असतात, ते सगळ्यांच्या लक्षात असेल की संरक्षण खातं या विषयावर मी गेल्या 4-1 वर्षात एकापेक्षा जास्त व्हिडिओ केले आहेत. आणि याची सुरुवात झाली मार्च 2020 मध्ये. ज्या वेळेला मार्च 2020 मध्ये त्या दिवशी रात्री 8 वाजता पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून भाषण केलं, त्याच्यामध्ये जशी 3 आठवड्याच्या लॉकडाऊनची घोषणा झाली तशीच त्याच्यामध्ये आत्मनिर्भरची घोषणा झाली. या आत्मनिर्भरच्या संकल्पनेचे तपशील जाहीर करण्यासाठी नंतरच्या 4-5 दिवसामध्ये दररोज 1.5-1.5 तासाच्या त्यावेळच्या आणि आजच्याही अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि त्यावेळचे अर्थराज्यमंत्री अनुराग सिंग ठाकूर, जे आता खासदार आहेत पण मंत्रिमंडळात नाही आहेत, अशांनी 5 दिवस पत्रकार परिषदा घेतल्या होत्या. त्यातल्या चौथ्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये संरक्षण खात्याविषयी एक महत्वाची घोषणा करण्यात आली. खरं म्हणजे 2 घोषणा करण्यात आल्या. पहिली घोषणा अशी होती मार्च 2020 मध्ये केलेली की येत्या 5 वर्षात आपण देश म्हणून आपल्या ज्या संरक्षण विषयक गरजा आहेत त्याच्या किमान 75%, 75% हा शब्द तर महत्वाचा आहेच, पण किमान हा शब्द त्या 75% जास्त महत्वाचा आहे. किमान 75% उत्पादन हे आपल्या देशात केलं जाईल. आज त्यातला 4 वर्षाचा काळ होऊन गेलाय, कारण आपण आज जून 2024 मध्ये बोलतोय. पण यातले 75% झाले की नाही ही गोष्ट वेगळी, कारण तसंही अजून 1 वर्ष शिल्लक आहे. पण निदान त्या दृष्टीनं वाटचाल झाली ही गोष्ट नक्की. यात कोणत्याही पक्षाची किंवा सरकारची तळी उचलून धरण्याचं कारण नाही, कारण हे काही संसदेमध्ये किंवा पंतप्रधानांच्या किंवा संरक्षण मंत्र्याच्या कार्यालयात झालेलं उत्पादन नाही, हे संरक्षण विषयक कंपन्यांमध्ये झालेलं उत्पादन आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. याचे सकारात्मक परिणाम या संरक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या किती कंपन्यांच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये आहे हेही गणित लक्षात घेऊ. माझ्या सुदैवानं मार्च 2020 पासनं या क्षेत्रातले मी 9 ते 10 वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स वारंवार माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्समध्ये, माझ्या या व्हिडिओमध्ये सांगत होतो आणि त्यातल्या प्रत्येकानं अत्यंत आकर्षक, अगदी त्याच्यावरचे टॅक्सेस दिल्यानंतर सुद्धा जर तुम्ही प्रॉफिट बुक केला असाल तर तुम्हाला उत्पन्न मिळवून देणार आहेत.
त्याच पत्रकार परिषदेमधली दुसरी घोषणा अशी होती की एका विशिष्ट रकमेपर्यंतचे जर एक सिंगल टेंडर संरक्षण खात्याचं आलं तर त्याचा मालाचा पुरवठा पूर्णपणानं भारतीय कंपन्यांनाच करता येईल. आणि त्यामुळे गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये अनेक सरकारी कंपन्यांनी, अनेक खाजगी कंपन्यांनी याबाबत आपल्या उत्पादन क्षमतेमध्ये केलेली वाढ, आपल्या तंत्रज्ञानामध्ये केलेली वाढ, आपल्या तंत्रकुशलतेमध्ये केलेली वाढ ही राजकारणाच्या पलीकडे जात भारतीय अर्थकारणाला साह्यभूत ठरली आहे. आणि या दोन घटकांनी गेल्या 4 वर्षात किंवा घोषणांनी गेल्या 4 वर्षात केलेल्या प्रगतीमुळे आपल्या देशानं आज असं सॉफ्टवेअर एक्सपोर्टचं नव्हे तर डिफेन्स एक्सपोर्टचं घोषणा करणं ही घटना त्यासाठी महत्वाची आहे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय संरक्षण विषयातल्या किंवा क्षेत्रातल्या भारतीय कंपन्या हा आहे. आणि तुमच्या असं लक्षात येईल की एखादी घोषणा, एखादं क्षेत्र जेव्हा चालतं त्याच्यामुळेच त्या त्या क्षेत्राशी निगडीत अशा म्युच्युअल फंडांच्या योजना येत असतात. आता सरकारच्या घोषणेवरती कंपन्यांचा, म्युच्युअल फंडांचा विश्वास आहे की नाही याचंही दृगोच्चर दृश्य किंवा उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. काही काळापूर्वी HDFC mutual फंडचा defence sector specific mutual fund आला आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्या देशातल्या सगळ्या म्युच्युअल फंडांच्या स्कीममधल्या ज्या लक्षणीय उत्पन्न गुंतवणूकदारांना मिळवून देणाऱ्या योजना आहेत त्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या योजनेमध्ये HDFC defence या म्युच्युअल फंडचा उल्लेख करावा लागतो. ही वस्तुस्थिती आहे. याच्याशी सरकार किंवा राजकीय पक्षाचा संबंध नाही. आणि तुमच्या असं लक्षात येईल की आजही त्या योजनेला, कारण ती लिस्टेड आहे, ती ओपन आहे, ती SIP नी करता येते, ती लमसमनी करता येते, त्याला मिळणारा प्रतिसाद इतका उदंड आहे की एका विशिष्ट उद्देशानं HDFC आजही असं सांगते की एका पॅन नंबरवरती एका महिन्यात जास्तीत जास्त 10,000 रुपयांपर्यंतचीच SIP या HDFC च्या डिफेन्स सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडात करता येते. आज मोतीलाल ओसवाल हा तुलनेनं छोटा म्युच्युअल फंड आहे. त्याच्या कुठच्याही योजनेच्या असेट अंडर मॅनेजमेंट ह्या HDFC किंवा इतर मोठ्या म्युच्युअल फंडच्या तुलनेत छोट्या आहेत. पण आज तो मोतीलाल ओसवाल तो ज्या योजना चालवतो म्युच्युअल फंडच्या, त्या म्युच्युअल फंडच्या एका योजनेत नव्याची भर घालतो आणि तो निफ्टी इंडेक्स डिफेन्स फंड असा NFO आणतो. तो 24 जून पर्यंत खुला असतो आणि त्याला सुरुवातीच्या दिवसात अत्यंत आकर्षक प्रतिसाद मिळतो. याचा अर्थ खरोखरच एक तर गेल्या 4 वर्षात माझ्या डिफेन्स सेक्टरनी केलेले परिणाम चांगले आहेत, दिलेले निकाल चांगले आहेत, त्यांची कामगिरी चांगली आहे. आणि म्युच्युअल फंडाच्या परिभाषेतच जर बोलायचं झालं तर past performance is not a guarantee for the future अशी वाक्य शेअर बाजाराला सांगायलाही लागू नयेत, इतकी ती शेअर बाजाराची वस्तुस्थिती आहे. पण तरीही असा म्युच्युअल फंडचा NFOची घोषणा होते, याचा अर्थ सरकार जे आता नव्यानं डिफेन्स एक्सपोर्टचं उद्दिष्ट जाहीर करतं त्यावरती बाजाराचा, गुंतवणूक क्षेत्राचा, कॉर्पोरेट क्षेत्राचा विश्वास असला पाहिजे, हे त्याचं गणित आहे. मग या विश्वासावरती, ज्याला आपण परसेप्शन असं म्हणू, या परफॉर्मन्सवरती, कारण HALचे भाव किती वाढले, माझगाव डॉकचे किती वाढले, BDLचे किती वाढले, BELचे किती वाढले, हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे किती वाढले, भारत फोर्जचे किती वाढले, पारस डिफेन्सचे किती वाढले, तेजस नेटवर्कचे किती वाढले, हे आपण सगळं बघतो. ही तर मोजकी उदाहरणं आहेत. अशा अनेक या क्षेत्रातल्या अनेक कंपन्यांची नावनिशीवार सविस्तर चर्चा मी माझ्या गेल्या रविवारच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये केली आहे. तशीच ती आता रविवार 23 जूनला, म्हणजे हा व्हिडिओ रिलीज होतोय त्याच दिवशीच्या होणाऱ्या माझ्या ट्रेनिंग सेशनमध्येही करणार आहे. ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर या क्षेत्राचा किंवा सेशनचा विचार करावा. आणि अशा पद्धतीच्या प्रत्येक क्षेत्रातल्या कंपन्यांची सविस्तर आणि त्याचा कार्यकारण भाव देत असलेली चर्चा मी माझ्या गेल्या अनेक पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये करतोय. मला सांगायला आनंद होतो की 150हून जास्त कंपन्यांची अशी मी चर्चा केली आणि त्यातली प्रत्येक कंपनीच्या शेअरचे बाजारभाव गेल्या काही काळात गुंतवणूकदारांना चांगला आकर्षक नफा देणारे ठरले. ही माझ्या सेशनची जाहिरात नाही, तर ती त्या क्षेत्राचं असलेलं वैशिष्ट्य सांगणारी गोष्ट आहे, हे लक्षात घेऊ. आणि आज पहिल्यांदा नव्यानं आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला, भारतीय अर्थकारणाला एक वेगळं नवीन क्षेत्र मोठ्या प्रमाणावरती उत्पन्नाची हमी देत आहे, याचं हे गणित आहे. कारण विशेषतः ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की संरक्षण क्षेत्राच्या वस्तूला असलेली मागणी ही दोन्ही देशाच्या राजकारणावर अवलंबून असते, ती केवळ प्रॉडक्टवर अवलंबून नसते. आणि या क्षेत्रात असलेलं आजपर्यंतचं मोजक्या राष्ट्रांचं वर्चस्व याला आपण तगडं आव्हान देतोय, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं संरक्षण निर्यात याचं आयुष्य 77 वर्षात आपल्या स्वतंत्र भारताच्या राजकीय आणि आर्थिक इतिहासात आपण पहिल्यांदा घोषणा करतोय. पण आज जगामध्ये अमेरिकेसारखे, चीनसारखे, जर्मनीसारखे काही देश असे आहेत की त्यांच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा एक आकर्षक उत्पन्नाचा प्रचंड प्रभावी भाग म्हणजे डिफेन्स एक्सपोर्ट्स आहेत. आपण अशा प्रस्थापित खेळाडूंच्या बरोबरीनं स्पर्धात्मक युगामध्ये त्याच्यामध्ये वाटचाल करतोय, हे गणित लक्षात घेऊ.
म्हणजे आपण आपल्या देशामध्ये या क्षेत्रात निर्माण करत असलेला माल, त्याचा दर्जा, त्यातलं सातत्य या गोष्टीची ही मिळालेली पोचपावती आहे का, याही दृष्टिकोनातनं पाहू. यातनं एक अर्थव्यवस्था म्हणून, एक डिफेन्स सेक्टर म्हणून माझ्याबद्दलचं परसेप्शन बदलतं, माझं क्रेडिट रेटिंग बदलतं आणि त्याचा थेट संबंध तुमच्या बाजारभावांवरती असतो. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा भाग संरक्षण क्षेत्रातली कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.